फ्रेंड नमस्कार. बघा आम्ही आज आलोय रानात. कशाला ए उठ ना दादा, ग गवतात ना. बघा ते गवतात कसं खेळायला लागलाय इकडे. हो काय पाहिजे बाई तुला? पप्पा का जायचंय? हा जा. ए दादाला बोलाव तिकडं. गाई गाईला कुठं बांधलंय हो? बघा हे आमचं मिस्टर आहेत. आज कामावर घरी आहेत, काम नाही आहे आज त्यांना. मग आम्ही आलो शेळ्या राखायला घेऊन. कुठं सापडलं? आणलं होतं का ना आपण ह्याच्या आधी ह्या इथं वांगे असताना आणलं होतं वाटतं ना. बघा हे आमचं. आणि इथं बघा हे शेवऱ्याचा प्लॅन्ट केला एवढा हे. आणि ही ताराची काय कुलती पडून एक दिवशी एवढं जळालं आमचं रान, ह्यातलं गवत सगळं. ए या या या. तो का तिकडं दिसतंय का ती आमची गिरगाय आहे बघा. तर लिंबापाशी बांधले का तिला? मोकळीच आहे का? ह्यातलं आम्ही बाटू काढलंय ना, बारकं होतं, ह्याला काय पाणी नाही ना काय नाही ह्याला. हॅलो ना दादा. मग त्यात पाला ती पडला होता म्हणून आम्ही घेऊन आलतो शेळ्यांना. आज ह्यांना घरी आहे तर ह्यांनी सुट्टी आहे. मग दररोज काय घेऊन येता येत नाही ना. मग बघा चार तुम्हाला म्हणा चार शेळ्या आणि ती गिरगाई आहे. दादा दादा हे दादा ही पोरं कशी आहेत ती इकडे हो, sir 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 sir. बघा आम्ही घेऊन आलो इकडे रानात. ए बाळा इकडे ये. ए इकडे चल, चल इकडे इकडे चल. मात मात थो खाली थो खाली थो खाली थोक. तो पप्पा चालले इकडे. चल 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 चल. दादाला बोलवा.
ये इकडं ये.
चल दादा इकडे.
ये रे गाडू गाडू ये.
थांब थांब थांब. ही लागलाय माती खेळायला. थांबा बघा ही कसा इथं लागलाय माती खेळायला. हा माती खातोय दादा तू? माती खातोय का? नाही ना, नाही. हा नाही. तर माती कशी झाडतोय तोंडाची. हा पप्पाकडे जायचंय? घ्या काठी, चला शेरडांना हाणायला चावा. घ्या काठी. हाय हंबा हाय हाट म्हणा, हाट हाट हाट. हां बाया तू कुठं चाललाय बाप्पा? तू कुठं चाललाय? कशाला? उठा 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 उठा. <laughs> काय बाय हट. हा शेल दगड मारताय. हट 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 हट. ती चाललाय बघा आता पप्पांकडे त्याच्या. बघा हे काय पाणी नसल्यामुळे जरा सगळं हीच आहे ना, पण पाला पडला ना जरा, ती बारक्या बाट बाटूक आले त्याचं. मग आता बघा सूर्यपाक मावळला आता बघा, दिसत हो दिसते का थोडं थोडं लालसर दिसते बघा. आता काय दिसतच नाही तवच तर, पण थोडंसं उगं लाल वाटतंय. ए जाऊ नको तू, उगं त्यांच्या मागं हिंडतोय उगाचच. या या चल इकडे ये. हाय गाय चालली की तिकडे व, तिला बांधायला पाहिजे होतं, ती काय थांबणार आहे होय. गाय चालली तिकडे, सीताफळाची झाड आहे ती इथं व शेजारी, त्यांनी काय सोडून दिले बाग पण. म्हणजे आता सीताफळं काढले ते, आता ते पाणी ती बंद केले त्याचं, आता दुसऱ्यांदा फळ धरायसाठी त्यांनी आता ते पानगळ केले ना, ते त्यांचंच आपण शेत घेतलं, ते सीताफळवाल्याशींचंच आपण घेतलं इथलं शेत अर्धा एकरभर. चला तर मग बघा ही आमची बघा कोरडवाहू शेती आहे. बघा दिसली का तुम्हाला आमची शेती बघा कशी आहे, लय दगड आहे ती बघा, हो का किती दगड आहे ती बघा. हे दगडांचं मापच नाही, नुसत्या दगडातली शेती आहे. त्याला तेवढं उगं बाटू घालतं थोडंफार कुठं तर कुठं तर, तेवढंच आम्ही दोघांनी काढून घेतले. हो बाय, काय द्यायचं? जावा जावा. तो का ती पोरगं कुठे गेले बघा चालत, तो का पप्पा पप्पाला गाठले त्यानं, तो का चालत चालत जाऊन तिथू इतक्या लांब गेला त्या काठी घेऊन शरडांना मारत मारत. चला तर मग बाय. बघा आमची छोटीशी शेती दाखवले तुम्हाला. चला तर मग बाय बाय. या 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 या. तो कसं वाजवत हर का ग बाय, गप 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 गप. शिश पोरग शेळ्यांना लय भेटतंय हो. बघा हो का हे वायरीची ठिणगी पडली इथल्या, आणि हे सगळं पा गवत पेटलं बघा सगळं. आम्ही एक दिवशी रानात नव्हतो आलो. हा तिला दगड हाण, दगड हाण, दगड हाण, शेळीला दगड हाण आपल्या. जा बरं आमच्याकडे येते होय ग बाया? हा हो ग बाया. हां चला तर मग बाय बाय.